कोण आहोत आम्ही? काय आमची लायकी आहे की आम्ही ह्या ठिकाणी उभं राहून देवाचं वचन सांगावं? पण त्या देवाची दया, दे त्याची कृपा, त्याचा अनुग्रह आमच्यावर झालं म्हणून त्याने आम्हाला निवडलं, सर्व पापातून बाहेर काढलं, आम्हाला धुतलं, त्याच्या रक्ताने धुवून काढलं, धार्मिकतेचे वस्त्र त्याने आम्हाला दिले, पवित्र आत्म्याचा अभिषेक केला आणि ह्या ठिकाणी त्याने सेवेसाठी आम्हाला उभं केलेलं आहे. आज मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याही जीवनामध्ये जर अशाच प्रकारचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर देवासोबत संबंध मजबूत करा, देवासोबत तुमचं नातं मजबूत करा. हालेलुया. बायबल सांगतं, काय सांगतं ते वचन वाचा.
परमेश्वर त्यांना सहाय्य करतो
परमेश्वर त्यांना सहाय्य करतो,
व त्यांना मुक्त करतो,
त्यांना मुक्त करतो,
त्यांना दुर्जनापासून मुक्त करतो
त्यांना दुर्जनापासून मुक्त करतो व तारतो.
व तारितो.
हालेलुया. दुर्जन कोण आहे लक्षात असू द्या, धार्मिक जर आहे तर दुर्जन पण आहे. हालेलुया. दुर्जन तोच आहे जो तुम्हाला देवाच्या उपस्थितीमध्ये येऊ देत, देवाच्या सानिध्यामध्ये येऊ देत. प्रभूच्या सानिध्यात चलत राहा. मनुष्यावर विश्वास ठेवू नका. मनुष्य आमच्यासाठी महत्वाचा नाही, आमच्यासाठी प्रभू महत्वाचा आहे. बायबल सांगतं नीतिमानाचं तारण परमेश्वर करतो, नीतिमानाला परमेश्वर सांभाळतो. एक असा देव आहे जो त्याच्या लोकांवर अफाट प्रेम करतो. ज्या ज्यावेळेस त्याच्या लोकांना वाचवण्याचा टाइम येतो त्यावेळेस तो समुद्र दोन भाग करणारा परमेश्वर आहे. ज्या ज्यावेळेस त्याच्या लोकांवर संकट येतं त्या त्यावेळेस त्या खडकातून पाणी काढणारा तो परमेश्वर आहे. ज्या ज्यावेळेस त्याच्या लोकांना अनेक प्रकारच्या अडचणी असतात त्या त्यावेळेस तो स्वर्गातून जेवण देणारा परमेश्वर आहे. ज्या ज्यावेळेस त्याचे लोक अनेक प्रकारच्या संकटामध्ये असतात त्या त्यावेळेस परमेश्वर त्या अग्नीमध्ये त्याच्या लोकांसोबत उपस्थित राहणारा देव आहे. Hallelujah, hallelujah. आणि इथंच तो थांबत नाही. आमचा नाश होऊ नये म्हणून तो पृथ्वीवर मनुष्याचं रूप धारण करून आला, मनुष्य झाला, मनुष्याच्या रूपात तो आला आणि त्यांनी स्वतःचं जीवन आमच्यासाठी अर्पण केलं. काय आम्ही त्या येशूवर प्रेम करत आहोत का? आज जर मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, जर खरंच देवाने तुम्हाला आशीर्वादित करावं तर माझा तुम्हाला प्रश्न आहे, काय तुम्ही येशूवर प्रेम करत आहात का? काय देवावर तुमचं प्रेम आहे का? की आम्ही देवाच्या ठिकाणी दुसऱ्यांवर कोणावर तरी प्रेम करत आहोत आणि तो व्यक्ती आम्हाला प्रभूच्या सानिध्यामध्ये येऊ देत नाही, तो व्यक्ती आम्हाला देवाच्या उपस्थितीमध्ये येऊ देत नाहीये. देवावर प्रेम करणं खूप गरजेचं आहे. हालेलुया. तुम्हाला दिलेलं आरोग्य टिकवा, कारण की बायबल सांगतं.